नमस्कार, TV NXT मराठीच्या फोडणी या शोमध्ये आज मी पुन्हा एकदा एक नवीन पदार्थ घेऊन आली आहे आणि हा पदार्थ बनवून दाखवण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत जानकी अ, लवटेताई. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव कसं?
माझं नाव जानकी संजय लवटे.
बर, गृहिणी आहे.
मी गृहिणी आहे. हो.
मग गृह घरातच राहताय की बाकी काही आणखी तुमच्या आवडी आहेत?
नाही, मी घरी म्हणजे फक्त फॅशन डिझायनिंगचं घरच्या घरीच माझं काम करते फक्त.
हम्म हम्म.
हो.
बर, मग तुमचे मिस्टर काय करतात?
मिस्टर आर्मीमध्ये असतात, ते राजस्थानला आहेत.
बर, राजस्थानला आहेत.
हो.
म्हणजे जानकीताईंचे मिस्टर आहेत ते आर्मीमध्ये, म्हणजे आपल्या देशासाठी ते तिथं लढा देतात. मग तुम्ही इथं किती कोण कोण राहता?
मी, माझी मुलगी आणि माझा मुलगा, तिघं राहतो आम्ही.
बर, अ, ते काय करतात मग मुलं तुमची?
मुलगी आता अ, तिचं ॲडमिशन घेतले, ती दहावी झाली पास तिचं, आणि मुलगा माझा सेकंडमध्ये आहे.
हम्म. सेकंडमध्ये आहेत, म्हणजे दोघंही शिक्षण घेतात.
हो. हो.
मग ते दोघं गेल्यानंतर तुम्ही तुमची आवड जोपासताय, म्हणजे तुम्ही फॅशन डिझायनिंग पण करता आणि प्लस तुम्हाला नवनवीन पदार्थ पण करून खायला घालायला आवडतात.
मी माझी आवड जोपासते. हो. करते. हो.
मग आज तुम्ही आम्हाला कोणता पदार्थ करून दाखवणार आहे?
मी आज अ, खमंग उपवासाचे अ, पॅटीस करणार आहे.
हम्म, हम्म. मग सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडतं? म्हणजे व्हेज मधले पदार्थ करायला जास्त आवडतं की नॉनव्हेज मधले पदार्थ जास्त करायला आवडतं?
मला नॉनव्हेज मधले आवडतात करायला.
नॉनव्हेज मधलं काय तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं करायला?
मला फिश आवडते करायला आणि मटन.
हां. बर, ही तुमची स्पेशालिटी आहे.
बिर्याणी, चिकन बिर्याणी पण मी बनवते छान.
बनवता.
हो.
नक्की. अ,
कारण घरात नॉनव्हेजच जास्त आवडतं सगळ्यांना, त्याच्यामुळं तेच जास्त करते.
तेच जास्त. तर आज आपण नॉनव्हेज तर ताईंना करायला खूप आवडतं, व्हेज पदार्थ बघणार आहे.
हो.
तर आज जानकीताई आपल्याला काय करून दाखवणार आहेत?
बटाट्याची पॅटीस.
बटाट्याचे पॅटीस, जे तुम्ही बाहेर तर खाताय, पण आज आपण घरचे कसे बनतात आणि ते चवीला कसे होतात हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग बटाट्याचे पॅटीस जानकीताई आपल्याला आज करून दाखवणार आहेत.
पाव वाटी साबुदाणा, एक वाटी वरईचं ता तांदूळ दोन्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
हम्म. हम्म.
चार बटाटे, हवी असेल तर कोथिंबीर, म्हणजे उपवासा दिवशी नाही घालायची, साखर चिमूटभर, आलं आणि मिरचीचा ठेचा, ओलं खोबरं आणि मीठ चवीनुसार.
मिरची, हा. हम्म. मीठ. ओके. आणि हे काय आहे पीठ कसलं?
आणि हे मी आधी साबुदाणा आणि वरईचं पीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
ओके, म्हणजे हा त्याच्यासाठीच वापर होणार आहे आपल्याकडे.
हो हो हो.
हे आता अखंड त्याच्यामध्ये नाही वापरायचं.
हे नाही घालायचं, हे मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं.
बर. हम्म. हम्म. बटाटे आपण मग पॅटीजला स्मॅश करून घेऊ शकतो की किसूनच घ्यायचे?
किसून घेतले, स्मॅश करून पण घेतो, पण किसून घेतले तर छान होते,
हा. हम्म. हा, म्हणजे किसून घेतले तर ते अगदी व्यवस्थित बारीक होतात त्याच्यामध्ये.
एकदम बारीक होते त्याच्यात. हां,
ती पॅटीसचं प्रमाण आहे हे आपलं
एक सात आठ होतात.
सात आठ होतात.
हो.
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
हे आता आपण सेंधव मीठ घेतलं काय?
हो, साधं मीठ पण वापरलं तर चालतंय.
म्हणजे साधं मीठ पण वापरलं तर चालतं ह्याच्यामध्ये. बरं.
याच्यामध्ये याच्यातला थोडा बटाटा ना थोडा काढून ठेवते मी, ते सारण बनवायचं.
हं. हे पिठाचं प्रमाण आपल्याला कसं घ्यावं लागेल तरी म्हणजे?
जर एक वाटी वरईचं तांदूळ असेल तर पाव वाटी साबुदाणा घ्यायचा.
हं. हं.
हे चांगलं
मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे हे आपल्याला वरती कोटिंगसाठी लागणार आहे.
हा, हे कोटिंगसाठी आहे, त्याचं सारण.
हं, हं. आणि जे आपण अ, खोबऱ्याचा किस जो केलेला आहे त्यापासून आपण सारण बनवणार.
हा, ते सारण बनवणार.
आता आपल्याला आपलं हे पीठ म्हणजे वरचं जे कोटिंगचं आहे, अ, बटाटा, त्याच्यामध्ये मीठ आणि त्याच्यामध्ये जे साबुदाण्याचं आणि वरईचं जे त्यांनी मिक्सरमध्ये काढून पीठ तयार केलेलं आहे.
ओलं खोबरं आहे, याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं,
हं. हं.
थोडी एक चमचा साखर
साखर.
आणि हा
म्हणजे अगदी टेस्ट येण्यापुरते आपण त्याच्यामध्ये साखर घालायची.
थोडी हां आणि हे मिरची आणि आलं आणि मिरचीचा ठेचा आहे, कारण उपवासाला लसूण नाहीत घालत ना, मग थोडं घालायचं.
हां, म्हणजे तो तुम्ही जो ठेचा केलाय तो. हं. हं.
आणि याच्यात थोडा हा बटाटा होता ना तो घालायचा, त्याच्यामुळे तो गोळे छान होतात त्याचे.
तो स्मॅश करायचा. म्हणजे का हा बटाटा त्याच्यामध्ये का घालायचा?
हा, कारण त्याला बाइंडिंग छान येते ना, याला गोळे करायचे असतात.
चांगलं येतंय. हां, हां, हां.
हा
हां, नुसतं सारण ह्याचं किस असेल तर त्याचं हे होत नाही, गोळा होणार नाही.
हा हा हा
बरोबर.
हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. याचे लिंबा एवढे गोळे करायचे छोटे छोटे.
हं, हं, हं. हे अगदी छोटे-छोटे म्हणजे त्या ह्याच्यामध्ये या गोळ्यामध्ये आपल्याला भरण्यासाठी छोटे-छोटे गोळे करायचे.
हा, त्याच्यामध्ये ते
स्वयंपाकाबरोबर तुम्हाला आणखी काय करायला आवडतं?
मला
हां?
असं काही नाही, पुस्तक वाचायला आवडते, पेपर वाचायला आवडतं,
बरं.
मुलांचा अभ्यास घ्यायला आवडते.
आवडतंय.
फॅशन डिझायनिंग सांगा की.
फॅशन डिझाईन पण मी करते, म्हणजे केलंय, माझं झालंय कंप्लीट.
केलेलं आहे. हां, हां. हां.
मी घरच्या घरी माझं करते फक्त मोकळ्या वेळेत.
हो, हो. मग काय करताय फॅशन डिझायनिंगमध्ये तुम्ही?
मी ब्लाऊज,
हं.
टॉप आणि लेहंगा शिवते.
शिवताय.
मग त्यातनंच एक आवड म्हणून तुम्ही हे असे नवीन नवीन पदार्थ पण करताय.
हो.
याची पारी करायची गोल.
आता हा ह्याचं गोल आणि त्याच्यामध्ये हा गोळा घालायचा आणि हा असं पूर्ण कव्हर करायचं.
हम्म. हम्म. बंद करायचा.
आणि जे राहिलेलं पीठ आहे ना ते थोडंसं हातावर घ्यायचं, म्हणजे ते ओलं ओलं होत नाही असं
हां. हां. म्हणजे एक प्रकारे असं त्याला कोटिंग द्यायचं आपण.
कोटिंग पण होतंय. हा हा करून असं सगळे असेच करायचे.
हम्म. ठेवायचं. आता म्हणजे घरच्यांना पॅटीस जर खायची इच्छा झाली तर तुम्ही म्हणत नसाल की आता आपण बाहेर आणूया, चला मीच बनवून दाखवते तुम्हाला आणि आपण घरातच खाऊ.
हा. हो हो.
कोथिंबीर लागली नाही का आपल्याला?
कोथिंबीर आज उपवास आहे ना, ज्याला हवं असेल तर घालू शकतो, नाही चालत ना.
हां. म्हणजे उपवासाला कोथिंबीर चालत नाही. ओके. आता एक आणखीन एक थांबा, आता दुसरी एक प्लेट द्या मला असली पांढरी असलेली. नारळाचं मिश्रण भरून सगळं तयार झालेलं आहे आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि आता हे तळण्यासाठी पण आपले रेडी झालेले आहेत. हम्म.
सारखं हलवायचं नाही त्याला, एक पाच मिनिटांना मगच त्याला त्याची
हम्म. म्हणजे अगदी थोडासा खालून ब्राऊन कलर आला की मग आपण त्याला हम्म.
हा मगच त्याला हे करायचं. पहिल्यांदा जेव्हा कढईत टाकतो ना तेव्हा जास्त हलवायचे नाही, नंतर मग असं सारखं हलवून पहिल्यांदा चिकट जात ना खाली कढईला, त्याच्यामुळं लगेच हलवायचे नाही.
हम्म. हम्म. म्हणजे असे नंतर मग त्याला हा हा हम्म. ज्यावेळेला वरचं पीठ कोटिंग धरायला चालू करेल त्यावेळेला आपण हलवत राहायचं.
हा हा तेव्हा मग हलवलं तर चालतं, मग सगळीकडनं छान त्याचा कलर येतो.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा जेव्हा कढईत टाकतो ना तेव्हा जास्त हलवायचे नाही, नंतर मग असं सारखं हलवून पहिल्यांदा चिकट जात ना खाली कढईला, त्याच्यामुळं लगेच हलवायचे नाही.
हम्म. हम्म. म्हणजे असे नंतर मग त्याला हा हा हम्म. ज्यावेळेला वरचं पीठ कोटिंग धरायला चालू करेल त्यावेळेला आपण हलवत राहायचं.
हा हा तेव्हा मग हलवलं तर चालतं, मग सगळीकडनं छान त्याचा कलर येतो.
हम्म. हम्म. उपवासाचे पॅटीस तर आपण दरवेळेला बाहेर खातोच, पण आज मला घरचे पॅटीस खायला मिळणार आहेत आणि आता ते तयार होत आहेत आणि कधी एकदा खाते असं झालंय, कारण इतका छान वास यायला लागला ना त्याचा, खूप सुंदर. चला आता आपले पॅटीस प्लेटमध्ये येत आहेत.
चटणी
तर तुम्ही बघू शकता हे आपले उपवासाचे पॅटीस तयार झालेले आहेत आणि ही जी चटणी आहे ही खोबऱ्याची चटणी आहे, म्हणजे जी उपवासाला आपण खातो त्याची चटणी आहे. आणि जर तुम्ही हे दह्याबरोबर जर खाणार असाल तर त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर मग आता आपले हे पॅटीस तयार झालेत आणि याची मी आता टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे ते कसे झालेत. आणि आता आपले हे उपवासाचे पॅटीस तयार झालेले आहेत आणि आता मी हे खाणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की ह्याची टेस्ट कशी झाली आहे ते.
जरा दाबून.
खूपच म्हणजे त्याचं जे सारण आहे, वरचं कोटिंग आहे, ते खूपच अशी टेस्टी झालेलं आहे आणि क्रंची झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जसे बाहेर खाताय तशा पद्धतीनंच हे पॅटीस झालेले आहेत. तर हे पॅटीस तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि कसे झाले ते नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमचा हा फोडणीचा कार्यक्रम जर तुम्ही तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही T V next Marathi बघत राहा आणि छान खा आणि हसत राहा.